सगळी झाली पॅकिंग. देवांश बसलाय गाडीत आणि आम्ही चाललेलो आहोत पुण्याला. ए चुवे, चल दरवाजे खोल बेटा. ओए, पैक केले तूने इतना लॉक. कौन है? अकेला जा रहा है क्या चूहा? ये मोबाइल रखो, मैं यहाँ पे मम्मा का है, ठीक है? ओके, हो गया सब कुछ. ए वहाँ नहीं, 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 वहाँ नहीं रखना, आगे रखो, आगे मम्मा के सीट पे. देवांश, तू कुठे चालला पिल्लू? त्याला बाहेर बोट वगैरे चिंगरून घेईन. ह्याला इथंच ठेवा गावालाच.
जेव्हा शूज उलटा घातलाय बघ.
उलटे शूज घातले ना तू. बाय. तरी पुण्याला जायची तयारी झाली आहे आणि आजी घेऊन बसलेली आहे श्रीला. तर इथं चाललेलं आहे लाडप्यार त्यांचे. सोबतच देवांश पण मस्ती चाललेली आहे.
हा तू बच्ची.
देवांश, देवांश, बाबाला म्हणा मी चाललो. आणि बाबाचे जे जे कोण करणार बाबांना? चल लवकर लवकर, जे जे कर आजीला, बाबांना. सेजू, चल बा, तिला झोप लागली, रात्री जागली ना, जागरण गोंधळाला गेली. बघा किती गुड गर्ल, गुड बॉय, बघितलं का?
काय कार्यक्रम आहे?
आजीला कोण करायचं?
पॅन्ट मोड केली तशीच फोटो काढतो माझा.
भावाला बाय बाय कोण करायचं?
हा हा हा.
बघ तुझी पप्पी घेती ना तुझी.
तब्येत चांगली ठेवा. खराब झालाय बाई.
शूज कोण घालायचं? गाडीत टाकली मी, गाडीत टाकली हो. बाय स्नेहल.
नाही
<laughs>
बोट गुतलं होता.
ठीक आहे.
लावा.
नाही नाही, तिथून भरून घ्यायची का?
उठलेली होती तिला काय नाही ते हे होत.
दरवाजा लावा. बोलले नाही तुझी.
बाय करा बाय सगळ्यांना.
दरवाजा उघडा आहे.
हा ना, थोडा वेळ, थोडा वेळ.
काय नाही.
Bye bye.
चल टिंग्या, टिंग्या उठला.
Bye.
Bye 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 bye. Anu बाहेर बाय बाय कर. अनु.
अनु भैया म्हणते चलो बाय बाय. सेजू झोपली का?
चालली असली विसरले सारखं वाटतंय.
काय म्हणलं?
विमानगाव.
इथं विमान पडलं होतं का? हा हो, म्हणून विमानगाव पडलं का नाव? हा.
नाव पहिलंच होतं, पण नंतर विमान पडलं.
अच्छा, म्हणजे नाव पहिलं होतं आणि नंतर विमान पडलं. वा वा. आपण इथं आपल्या इथं तलावात हेलिकॉप्टर गाव ठेवू, हेलिकॉप्टर तळ ठेवू, त्यात हेलिकॉप्टर पडून एखादं.
कापायचा का? कापायचा? पण राहून दे, चहा कर दोन घोट. भेटायसाठी. हा हा.
लेच कोंबडा फास्ट पळाला.
हा, बरोबर आहे, तिथंच बसलो.
ते म्हणतो सुटलो बाबा सुटलो.
गेला गेला तो गेला, जाऊ दे.
दर पाणी पे, चल पाणी पे.
जा जाऊ.
नाही नाही,
ओ हो, देवांश बघा ना, ओ देवांश बघा ना,
जेवायला नको, जेवण केलंय. ए!
कोंबडी करा.
कोंबडीला म्हणतो येऊ का वरती?
पडन. कोंबडी म्हणते, you you you.
तू येऊ येऊ.
तर आम्ही पुण्याला चाललेलो होतो. रस्त्यातच श्रीगोंद्यामध्ये त्यांच्या बहिणीचं गाव होतं, मावस बहिणीचं. त्यांना भेटून आम्ही पुढे निघालो पुण्याला. तर चला मग पुण्याला जाऊयात. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.